नमस्कार मित्रांनो, मी Jaydeep Misal, Jaydip One Digital YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ABHA Health Card याविषयी व्हिडिओ बनवत आहोत. आभा हेल्थ कार्डचे नागरिकांना काय फायदे होतात? महाराष्ट्र शासनाने जी ABHA Health Card ही योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवलेली आहे, तर त्याच्या संदर्भात आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, ABHA Health Card ही शासनाने हॉस्पिटलला टायअप केलेली एक स्कीम योजना आहे. या योजनेचा असा फायदा असतो की सर्वसामान्य माणसं, नागरिक कुठल्याही हॉस्पिटलमध्ये काही ट्रीटमेंट करत असाल, त्याची बेसिक डिटेल्स ही आपल्याला माहिती असते. आपण कुठल्या आजारावरती निवारण करतो, कुठल्या आजारावरती ट्रीटमेंट घेत आहोत, तर त्याची सगळी माहिती ही हॉस्पिटल त्या आभा हेल्थ कार्डमध्ये डाटा जमा करत असतं. तर प्रत्येक नागरिकांनी ABHA Health Card हे काढलं पाहिजे. शासनाने ते अगदी मोफतमध्ये बनवलेलं आहे. तर त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो. तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर असेल तर फक्त 2 मिनिटांमध्ये त्याची प्रोसेस आपल्याला करता येते. तर चला मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक वरती जाऊन तुम्ही प्रोसेस करू शकता. गुगल क्रोम वरती जाऊन आभा सर्च करायचंय. आभा सर्च केल्याच्या नंतर पहिलं पोर्टल गव्हर्नमेंटचं येतं, त्याच्यावर क्लिक करून उजव्या बाजूला ऑरेंज मध्ये क्रिएट आभा नंबर आहे, त्याच्यावरती क्रिएट करून पहिलं ऑप्शन आधार कार्डचं सबमिट चूज करायचं आपल्याला. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर आपल्याला इकडे फिल करायचा आहे. आधार कार्ड नंबर फिल केल्याच्या नंतर वरती स्क्रोल करायचंय. स्क्रोल केल्याच्या नंतर चेकबॉक्स येईल. चेकबॉक्सवरती क्लिक करून खाली कॅल्क्युलेशन सबमिट करायचंय. खूप सोपी प्रोसेस आहे आणि एकच मिनिटाची प्रोसेस आहे मित्रांनो. अशा प्रकारे चेकबॉक्स वरती टिक करून तुमचं कॅल्क्युलेशन फिल करून नेक्स्ट करायचंय. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती 6 अंकी OTP येईल. तो OTP इथं फिल करायचा आहे. OTP आलेला मोबाईल नंबर तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे मित्रांनो. व्हेरीफाय केल्याच्या नंतर डायरेक्टली तुमचं abha card हे रेडी होतं मित्रांनो. अशा प्रकारे तुमचं हे ABHA Health Card जे आहे ते फक्त एका मिनिटामध्ये अशा प्रकारे तयार होते. माहिती आवडली असेल तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.